एकीकडे राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका आणि 19 सप्टेंबर रोजी वर्ध्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा होऊ घातलेला दौरा यामुळे वर्ध्यात मात्र राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अवैध व विना रॉयल्टी हजारो गाड्या मुरुम सभास्थळी आणून टाकला जात असल्याने खदखद मास्तर म्हणून परिचित असणाऱ्या नितेश कराळे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी रस्त्यात गाड्या अडवल्या आहे. पीएम मोदी येणार, त्यामुळे भव्य मैदानाची सफाई आणि त्यांची उंची वाढवण्यासाठी प्रशासन कामाला लागले, पण मैदानाची उंची वाढवण्यासाठी लागणारा मुरुम मात्र विना रॉयल्टी वापरला जातो आहे. दररोज हजारो ट्रक मुरुम अवैध वाहतूक करीत मैदानावर पसरविला जात असल्याने खदखद मास्तर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या नितेश कराळे यांनी येळकेळी नजीक मुरुम वाहून केल्या जाणाऱ्या गाड्या अडविल्या. प्रशासनाला याची माहिती दिली, पण सभा पीएमची असल्याने या अवैध मुरुम उत्खननाला प्रशासकीय आशीर्वाद असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नितेश कराळे यांनी केला आहे.
इथं सगळे गाडी संघटनेचे लोक आले, त्यांनी माझ्याशी ठीक आहे बाचाबाची केली, माझ्याबद्दल त्याच्याबद्दल त्याचा काही वाद नाही. त्यांच्या रोजगाराचं उपभोगाचं साधन आहे, त्याच्यासोबत वैर नाही. माझं वैर महसूल प्रशासनासोबत आहे. का जर साधी एखादी आपल्या बड्डाचा मुरम आणायला गाडी गेली तर त्याच्यावर 1.5 लाख रुपये गाडी जप्त करून फाईन आणते. आम्ही साध्या म्हणजे कलेक्टरले कितीतरी निवेदन केले का आम्हाला पांदन रस्ते बांधून द्या, पण मोदीच्या सभेसाठी इल्लिगली गाड्या भरू भरू चालल्या. ह्या सगळ्या गाड्या इल्लिगली भरून चालल्या मागून आणि याच्यापाशी रॉयल्टी नव्हती. आता जेव्हा मी गाड्या अडवल्या तर यानं वेवर रॉयल्ट्या फाडून दिल्या आणि ह्या रॉयल्ट्या वेवर फाडून दिल्या, त्याची टाईमसुद्धा त्याच्यात टाकलेला नाही आहे आणि चालान फाडत असते आणि त्याच्या QR कोडवरून डाटा तिथून येत असते. म्हणजे जिथून टेकडून गाडी निघाली तिथं रॉयल्टीची पावती देते. हे इथं वेवर दिली, ठीक आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे याच्यात जे काही रोजगार यांना प्राप्त झाले याच्यात आपला काहीच वैर नाही, पण काही गाड्यापाशी लायसन्स नाही आहे, काही गाड्यापाशी ठीक आहे एक्सपायर झालेल्या गाड्या आहे आणि या गाड्यानं ॲक्सिडेंट झाला, एखाद्याचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण राहील? ठीक आहे.
नेमकी मागणी सांगा ना, कशासाठी?
आणि ह्या ठीक आहे 2.5 फुटाचा मैदानावर मोदीच्या सभेसाठी थर लाटला, ठीक आहे. आणि आम्ही पांदन रस्त्यासाठी मुरम मागितला तर मुरम द्यायला प्रशासन तयार नाही. एवढे याच्यात बंद्या वर्धा जिल्ह्यातले पांदन रस्ते झाले असते, पण मोदीच्या एका तासाच्या सभेसाठी एवढा मोठा खर्च प्रशासन कशासाठी करत आहे? आणि ह्या इल्लिगली फॉरेस्टमधला मुरम खोदून नेत आहे, त्याचाही व्हिडिओ आहे, ते सगळ्या डाटा ठीक आहे तुम्हाला पाहता येईल. तर हे सरळ सरळ चुकीचं आहे. मला प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, तुम्ही उत्खनन केलं तर महसूल प्रशासनाला त्याची रॉयल्टी आणि त्याचे पैसे भेटायला पाहिजेत, प्रशासनाचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. प्रशासनाच्या तिजोरीत पैसे आले तर तेच लोकांच्या कल्याणासाठी लावता येते. याच्यासाठी मी गाड्या अडवल्या, गाड्या काही माझ्या वैयक्तिक फायद्यासाठी अडवल्या नाही. आणि ठीक आहे इथं मी वैयक्तिक फायद्यासाठी जर असता तर इथं आलोच नसतो. आरवी नाक्यावर मी हे करेन, मी तुम्हाला लेखी तक्रार देतो, कलेक्टर साहेबाला देतो, ठीक आहे.
करायचं
आणि मला जर एक जरी गाडी दिसली तर मी तिथं डायरेक्ट मी तिथं माझ्या माणूस बसवतो, प्रत्येक गाडी माझी रॉयल्टी चेक करेन तिथं, ठीक आहे. तिकडून इंजापूर येणारी हा स्वावलंबीले बसवतो, ठीक आहे.
बसवा, स्वावलंबीले बसवा.
आम्ही ते कोणाला असं पाठीशी घालणार नाही, जे आहे ते काम.
नाही नाही, तुम्ही पाठीशीच घालत आहे सर, प्रशासन पाठीशी घालत आहे.
हे करा ना तुम्ही, तुम्ही चेक तुम्ही करा ना तुम्हाला.
गाड्यापाशी नव्हतीच, आता आम्ही म्हणल्यावर वेळेवर फाडल्या. व्हिडिओ आहे आमच्यापाशी, रेकॉर्डिंग आहे सगळं.
साईडला साईडला जरा मागच्या साईडला.
ठीक आहे, वेळेवर.
तुम्ही चला पोलीस स्टेशनला एक तक्रार द्या माझ्यावर, बाकी पाहू देतो.
हा,
चला घ्या तुमची गाडी.
माझ्यासोबत बहसबाजी केली. हे बा, हे नख गिक रुतवली त्यानं.
चलो ठीक आहे, जे काही झालं आहे ते मला रितसर द्या ना.
ठीक आहे.
MAHA NEWS 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.